नाना पटोले भंडारा गोंदिया लोकसभा भाजपाचा विजय व्हावा म्हणून प्रयत्नशील, भाजपा नेत्यांशी नाना करतात बंद दाराआड चर्चा. नाना पटोले यांनी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजपाला मदत करत असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीने राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी केलेला आहे. भंडारा गोंदिया लोकसभेकरिता नवखा उमेदवार देत भाजपा नेते माजी आमदार रमेश कुथे, गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल तसेच विजय शिवणकर यांच्याशी नाना पटोले बंद दाराआड कोणती चर्चा करतात त्यांनी सांगावं. भाजपाला विजयी बनवण्यासाठी नाना पटोले लागलेले आहेत.
आम्हाला जी प्राथमिक माहिती मिळत आहे, भंडारा गोंदियातल्या सर्व जनतेला आणि सर्व जबाबदार ज्यांना राजकारण समजतं त्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की नाना पटोलेंनी लोकसभा निवडणुकीमधून पळ काढणे आणि एका डमी माणसाला निवडणुकीला काँग्रेसतर्फे उमेदवारी देणे हा सरळ सरळ भारतीय जनता पार्टीला मदत करण्याचाच एक प्रकार आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आमच्याजवळ जी काही प्राथमिक माहिती आहे तर आम्ही जे भाजपाचे आता नेते आहेत रमेश कुथे, जे जुने शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्यासोबत बंद दाराआड तुमच्या काय चर्चा चालू आहेत याचं तुम्ही आम्हाला जनतेला स्पष्टीकरण दिलं पाहिजे. विजय शिवणकरांसोबत तुमच्या बंद दाराआड चर्चा चालू आहेत, भेटी चालू आहेत. त्याचसोबत आपले विनोद अग्रवाल जे भाजपाचे समर्थक आमदार आहेत त्यांच्यासोबत चर्चा आणि बैठका सुरू आहेत. अशा प्रकारची माहिती जनतेमधून येत आहे. तर नानांनी जे काही वक्तव्य केलं खास करून नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये, वंचित बहुजन आघाडीने नागपूरमध्ये नागपूर काँग्रेसनं जेव्हा आम्हाला पाठिंबा मागितला, वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आणि RSSचं मुख्यालय आहे, भारतीय जनता पार्टीला नागपूरमध्ये हरवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने तिथे विकास ठाकरेंना पाठिंबा दिल्यानंतर नाना पटोले काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांना त्यांचं स्वागत करणं अपेक्षित होतं, अभिनंदन करणं अपेक्षित होतं. पण नाना पटोले इतके प्रतिप्रश्न विचारत होते आणि इतके बेताल वक्तव्य नाना पटोलेंनी केली की नितीन गडकरी हारणार आहेत, आम्हाला पाठिंबा का दिला, त्याचा शोध घ्यावा लागेल, त्याचं कारण बघावं लागेल. यामधून स्पष्टपणे नितीन गडकरींचा जर पराजय झाला तर नाना पटोलेंना त्याचं खूप दुःख होत आहे, हे त्यांच्या एका वक्तव्यामधून स्पष्ट झालेलं आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भंडारा गोंदियाच्या सर्व जनतेला विनंती करतोय. आमचे अधिकृत उमेदवार संजय केवट जे आहेत पूर्ण ताकदीनं तयारीनं मैदानामध्ये आहेत. या गोंदिया भंडाऱ्यातली काँग्रेस ही डमी काँग्रेस आहे. काँग्रेस सिरियसली आणि गांभीर्याने ही निवडणूक लढत नाही आहे भंडारा गोंदियामध्ये. तर भाजपाला हरवण्यासाठी मी काँग्रेसच्याही मतदारांना विनंती करेल, काँग्रेसच्याही कार्यकर्त्यांना विनंती करेल की तुम्ही सर्वांनी वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं.
Bureau report SBN Marathi, Gondia Bhandara, सोबत संकेत पवार.